सहज पावता भगवंती परी विकल्प परी ही विकल्पे परती फुकाची हे चित्ती आठवण न धरिती। हरी व्यापक सर्वगत हा तव मुख्यत्वे वेदांत चिंतनासी चित्त असो द्यावे सावध। विरजा होम याची नावे देह नव्हे मी जाणावे मग काजी यावे वरी लागे संकल्पा। कामक्रोधे देह मळीण स्वाहाकारी कैचे पुण्य मंत्री पूजियला यज्ञ मनमुंडण नव्हेची अनन्य भक्तीचे उपाय ते या विठोबाचे पाय ध्याईल तो काय चुको जाणे मार्ग। आता सांगे तुका एक तुम्ही चुको नका सांडी मांडी धोका शरण रिघता गोमटे। सहज पावता भगवंती परी ही विकल्पे परती फुकाची हे चित्ती आठवण न धरती। फुकाची आठवण पण ती आठवण देखील चित्तामध्ये धरत नाहीत. त्याला मोल काही नाही तरी देखील त्याची आठवण चित्तामध्ये धरत नाहीत. अशी मनुष्य मात्राची रीत आहे. सहज पावता भगवंती परीही विकल्पे परती. खरं म्हणजे भगवंताला सहज जाऊन प्राप्त होऊ शकतात, सहज पोचू शकतात.
पण विकल्प असल्यामुळं ती पोचत नाहीत, विकल्प असल्यामुळं ती बाजूला राहतात. सहज पावता भगवंती परी ही विकल्पे परती, फुकाची हे चित्ती आठवण न धरिती. हरी व्यापक सर्वगत हा तव मुख्यत्वे वेदांत. हरी हा व्यापक आहे आणि सर्वगत आहे, सर्वत्र पसरलेला आहे, सर्वांना स्पर्श करून आहे. हा मुख्य वेदांताचा सिद्धांत आहे. चिंतनासी चित्त असो द्यावे सावध. या सिद्धांताचं चिंतन करत राहावं सावध चित्ताने. विरजा होम याची नावे देह नव्हे मी जाणावे. मी देह नाही असं जाणणं यालाच विरजा होम असं म्हणतात. मग काजी यावे वरी लागे संकल्पा. मग पुन्हा पुन्हा संकल्पावर का येतो, विषयाची आठवण का करतो? कामक्रोधे देह मळीण. काम आणि क्रोध यांच्यामुळं देह मलिन झालेला आहे. स्वाहाकारी कैचे पुण्य. या कामक्रोधांना स्वाहाकार करण्यामध्ये काय पुण्य आहे? विषय भागवण्यामध्ये काय पुण्य आहे? मंत्री पूजिलिया यज्ञ मनमुंडन नव्हेची. नुसते मंत्र म्हटल्यामुळं पूजा होत नाही. मन जर वैराग्यशील नसेल तर नुसत्या मंत्रांचा उपयोग काय? अनन्य भक्तीचे उपाय ते या विठोबाचे पाय. विठोबाचे पाय परमात्मा प्राप्ती जर करायची असेल तर अनन्य भक्ती हाच उपाय आहे. ध्याईल तो काय चुको जाणे मार्ग. हे जो लक्षात घेईल तो मार्ग चुकेलच कसा? आता सांगे तुका एक तुम्ही चुको नका. तुकाराम महाराज म्हणतायत की हे सर्व लोकांचं असलं तरी आता तुम्हाला सांगतो की आता तुम्ही तरी चुकू नका. आता सांगे तुका एक तुम्ही चुको नका. सांडी मांडी धोका शरण रिघता गोमटे. सांडी मांडी म्हणजे विधी आणि निषेध. शरण जाणं हे गोमट सुंदर, बाकी विधी निषेधाच्या भानगडीत तुम्ही पडू नका असं तुकाराम महाराज सांगतायत.
भगवंताला प्राप्त व्हायचं तर आपल्या अंतर्यामी असणारी जाणीव भगवत स्वरूपच आहे. भगवंतापेक्षा आपल्या अंतर्यामी असणारी शुद्ध जाणीव ही वेगळी नाही. एवढंच नव्हे तर आपल्या आत असणारी शुद्ध जाणीव, शुद्ध चैतन्य, अस्तित्वगत असं अविनाशी, हे शांती स्वरूप आहे, हे सुख स्वरूप आहे, हे आनंद स्वरूप आहे. आणि त्या स्वरूपाच्या अस्तित्व मात्र चैतन्याच्या आधाराने देह मन बुद्धी काम करते, चालते, बोलते, हलते, अनेक प्रकारचे व्यवहार करते. त्याच्या अधिष्ठानावर देह मन बुद्धी लाभलेली आहे. मात्र देह मन बुद्धीचे स्वतंत्र विषय आहेत. अधिष्ठान जरी आत्मस्वरूपाचं असलं तरी देखील देह मन बुद्धीला आपले आपले विषय आहेत. देह आहे, तो देह सांभाळणं हे गरजेचं आहे. भूक लागते, कर्म करणं गरजेचं आहे. कर्म जर करायचे असेल तर सगळ्या इंद्रियांची मदत पाहिजे. त्या इंद्रियांच्या ठिकाणी अनुकूल आणि प्रतिकूल असे भाव आहेत. जे अनुकूल भाव आहेत त्याच्यामध्ये इंद्रिय गुंतून पडतात. काम आणि कामना म्हणजे मूळ प्रजोत्पादन हा प्रजोत्पादनाची इच्छा हा काम आणि बाकीच्या सर्व इंद्रियांचे आपले आपले विषय या कामना, हेच जणू जीवन होऊन गेलं आणि सर्व विसरून गेला. मूळ चैतन्य विसरून गेला. चैतन्याच्या अधिष्ठानावर देह लाभलेला आहे. हा देह काही ना काहीतरी कर्म करणार, पण देहाकडून जी काही कर्म करायची देह रक्षणा करता ती करत असताना स्वरूप सुख हे अंतरता कामा नये ही गोष्टच विसरून गेला. खरं म्हणजे भगवंताला प्राप्त होणं सहज आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. याच्यामध्ये अवघड काही नाही, पण अवघड होऊन बसतं कामक्रोधांमुळं.
भगवंतांनी देखील काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः असं म्हटलेलं आहे. इंद्रियांना दिलेले हे जे विषय आहेत ते इतके बलवत्तर आहेत आणि जगतामध्ये बाहेर लक्ष ठेवून असतात. परांची खाणी व्यतृणत स्वयंभू, उपनिषद म्हणतात की इंद्रियांची मुख बाहेर बसवलेली आहेत. तस्मात परान पश्यती, म्हणून ती सतत बाहेर लक्ष ठेवून असतात. नाम रूप वर्ण आकार याच्याकडे सतत लक्ष ठेवून असतात. असं असल्यामुळं त्या चैतन्याची गोष्ट विसरलीच जाते. ज्याच्या अधिष्ठानावर देह चालतो, बोलतो, हलतो, त्या चैतन्याला संपूर्ण विसरलं जातं आणि प्राधान्य येतं ते इंद्रियांच्या सुखाकरता. खरं म्हणजे हरी आत्मा हा व्यापक आहे, सर्वगत आहे. व्यापक असा आहे की माझ्या अंतर्यामी जी जाणीव आहे तीच यांच्या अंतर्यामी आहे, यांच्या अंतर्यामी आहे आणि सर्वांच्या अंतर्यामी आहे. मनुष्य मात्रच नव्हे तर सर्व पशु पक्षी प्राणी मात्रांच्या अंतर्यामी तीच जाणीव आहे. समर्थ म्हणतात, परनाळी पाहोनी उचले, जीवसृष्टी विवेके चाले. पानावर चालणारा किडा झाडाच्या पानावरचा, तो देखील सगळीकडे चाचपतो, आपल्याला कुठं जायला योग्य आहे, पुढं मागं दोन्ही बाजूनी तो अंदाज घेत असतो आणि पाहून तो आपलं शरीर पुढं, धोका नसेल तेव्हा तो आपल्या स्वतःला पुढं घेऊन जातो. जीवसृष्टी विवेके चाले आणि मनुष्य होऊन भ्रमले यासी काय म्हणावे. हरी व्यापक आहे आणि सर्वगत आहे, सर्वांच्या अंतर्यामी तो हरी जाणीव रूपाने आहे. याच्याकडे लक्ष न देता इंद्रिय आणि इंद्रियांचे विषय याच्याखेरीज दुसरं काही सुचत नाही, अशी परिस्थिती होऊन जाते. त्यामुळे भगवंताला प्राप्त करणं हे सहज असेल तरी देखील ते तसं मुळीच राहत नाही. फुकाची हे चित्ती आठवण न धरती, ज्याला काही दाम पडणार नाही अशी ही आठवण सहज आपल्या अंतर्यामी असणारी, पण ती आठवण धरत नाहीत असं तुकाराम महाराज म्हणतात.
आपल्या अंतर्यामी असणारा परमात्मा हरी समजून घ्यावा आणि तो विवेकाने सर्वांच्या अंतर्यामी पाहावा. हरी व्यापक सर्वगत हा तव मुख्यत्वे वेदांत. चिंतनासी चित्त असो द्यावे सावध, आणि सावधपणाने याच प्रकारचं चिंतन करत राहावं. त्याच्याऐवजी विषयाचं चिंतन होत राहतं. एक व्यक्ती पाहिली की लगेच सर्व आलं, श्रीमंत आहे, गरीब आहे, सुरूप आहे, कुरूप आहे, स्त्री आहे, पुरुष आहे, सगळ्या अंगाने त्या व्यक्तीकडे पाहणं घडतं. आणि त्याच्या आत परमात्मा आहे, शुद्ध जाणीव स्वरूप परमात्मा आहे, हे नेमकं पाहिलं जात नाही. आपल्याही अंतर्यामी तो आठवत नाही, दुसऱ्याच्याही अंतर्यामी पाहत नाही, असं घडतं. त्यामुळं सर्वगत असणारा हरी व्यापक, त्याच्याबद्दलचं चिंतन घडतच नाही. विरजा होम याची नावे देह नव्हे मी जाणावे, मी देह नाही. मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम, असं जे आचार्य म्हणतात, मी कधीही मनबुद्धी अहंकार देह नाही, अशा प्रकारचं चिंतन होतच नाही. अशा प्रकारचं चिंतन करणं याला विरजा होम असं म्हणतात. त्याच्याऐवजी संकल्पांना येतात. मी जीव, समर्थांनी सांगितले तसं परमात्म्यापासून अल्प जीव स्वरूप, मला देह आहे, कर्म आहेत, कर्माची फळं मला मिळणार आहेत, पाप पुण्यात्मक फळं मी भोगणार आहे, मी परत परत जन्माला येतो, विषयांकरताच माझा जन्म आहे. काम क्रोधे देह मळीण, स्वाहाकारी कैसे पुण्य. प्रत्येक गोष्ट जगात आहे ती मला उपभोगण्यासाठी आहे, असा स्वाहाकार करण्यामध्ये काय पुण्य आहे? परमेश्वराने निर्माण केलेलं हे विश्व आहे. माझ्या गरजेपुरतं आणि माझ्या भोगापुरतं जे आहे, धर्म्य न्याय्य नीतीला धरून असणारं, ते सोडून सर्वांची इच्छा करणं, सर्व भोगांची इच्छा करणं हे गैर आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. प्रत्येक गोष्टीचा स्वाहाकार. तो रावण, दुर्योधन यांची चरित्र जर पाहिली तर जे दिसेल तर ते मलाच मिळावं अशी इच्छा ही बरोबर नाही, असं तुकाराम महाराज सांगतात. अशा स्वाहाकारामध्ये कोणतं पुण्य जमा करता आहात?
मंत्री पूजी लिया यज्ञ मनमुंडण नभेची. यज्ञामध्ये नुसते मंत्र उच्चारून पूजा केली जाते, मन जर वैराग्यशील झालं नाही तर यज्ञाला काहीही अर्थ नाही. अनन्य भक्तीचे उपाय ते या विठोबाचे पाय. अनन्य भक्तीचा उपाय म्हणजे विठोबाचे पाय ध्याईल तो काय चुको जाणे मार्ग. विठोबाच्या पायांचं ध्यान करणं, विठोबाचे पाय हवेत असं होऊन जाणं, असं जो करेल तो काय मार्ग चुकेल, तो विषय भोगणार नाही असं नाही. खरं म्हणजे विषय ही देखील परमेश्वराने निर्माण केलेली इंद्रियांच्या ठिकाणी असणारी इच्छाच आहे. सर्व जर भगवंतांनी निर्माण केलेलं आहे, इंद्रिय ही भगवंतांनी निर्माण केलेली आहेत आणि विषय ही भगवंतांनीच जर निर्माण केलेली आहेत, तर इंद्रियांच्या ठिकाणी तारतम्य नसणं हे अज्ञान आलं कुठून, असा गीता रहस्यामध्ये लोकमान्यांनी प्रश्न विचारलाय, प्रश्न उपस्थित केलाय. जर ईशावास्यम इदम सर्वम असं आहे, सर्वच ईश्वरांनी भरलेलं आहे, सगळी सृष्टीच ईश्वरांनी भरलेली आहे, याचा अर्थ इंद्रियांना जे विषय म्हणून वाटतात ते जगत देखील ईश्वरमय आहे आणि त्या जगतामध्ये माझा देह देखील ईश्वरमय आहे, इंद्रिय देखील ईश्वरांनीच निर्माण केलेली आहेत. तर ईश्वराला विसरून केवळ विषय सेवन करणं ही इच्छा इंद्रियांच्या ठिकाणी अनाठाई निर्माण झालीच कशी? त्यांना तारतम्य का लाभलं नाही? तर ते असं म्हणतात की इंद्रियांच्या अज्ञानाचा हा परिणाम आहे असं म्हणून या प्रश्नातून शास्त्र देखील स्वतःची सुटका करून घेतं. शास्त्र देखील याला परिपूर्ण उत्तर देत नाही. शास्त्र असं म्हणतं की जीवाच्या ठिकाणी आणि इंद्रियांच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचा हा परिणाम असं एक उत्तर दिलं जातं. आणि दुसरं म्हणजे हीच भगवंताची दैवी माया, दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया, असं जे भगवंत म्हणतात हीच दैवी माया, की हे सर्व भगवंतांनी निर्माण केलेलं असताना जीवाला मात्र आपण वेगळे आहोत असं वाटणं आणि जीव त्याच्यामध्ये गुरफटणं हीच दैवी माया असं म्हणून तरी याच्यातून सुटका करून घेतली जाते. पण जो कोणी अनन्य भक्तीचे उपाय ते या विठोबाचे पाय, याचं कारण असं की तर्कशुद्ध जर उत्तर द्यायचं झालं याला, तर उत्तर मागणारा देखील जर तोच आहे, प्रश्न विचारणार आहे, त्याच्यात काय कमी आहे? सर्वच परमात्म्यांनी निर्माण केलं असं म्हणून जो प्रश्न विचारतो तर त्याच्यात काय कमी आहे? तुझ्या ठिकाणी मायेचं पडळ आहे हेच त्याला उत्तर. म्हणून अनन्य भक्तीचे उपाय ते या विठोबाचे पाय ध्याईल तो काय चुको जाणे मार्ग. म्हणून विवेक धरून जो विठोबाच्या पायाचं ध्यान करेल, विठोबाचे पाय याचा अर्थ निर्गुणाशी तदाकारता आणि सगुणाच्या ठिकाणी अत्यंतिक नम्रता. आता सांगे तुका एक तुम्ही चुको नका, सांडी मांडी धोका शरण रिघता गोमटे, त्याच्याऐवजी आपलं शरण जाणं हे चांगलं असं तुकाराम महाराज म्हणतात. असा मोठा सुंदर अभंग आहे. हरी हरी बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील आज आपल्याला 8, 9 आणि 10 क्रमांकाचे अभंग म्हणायचे आहेत. माझ्या ज्ञानदेवे गीता विस्तारली, जड जीवविली भूत मात्रे, दिली तिळांजोळी काम्य निषिद्धासी, विधी पालनासी प्रतिष्ठिले. कर्मी अकर्मता सांगितली खुण, मार्ग सोहम ध्यान विस्तारला. जीवनमुक्त संत म्हणे मकरंद, आनंदाचा कंद ज्ञान राया. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे विष्णू अवतार, उपाधी साचार सार्थ केली. गीते माझी देवे मोह अर्जुनाचा, बोधवुनी साचा दूर केला. ज्ञानदेवे गीता अनुवाद केला, प्रासादिक भला प्राकृतात. भावार्थ दीपिका अर्था पाहे नीट, ते विज्ञान पाठ मुखोद्गत. मकरंद म्हणे ज्ञानदेवे कृपा, जना केला सोपा महानंद. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे याती कुळ भेद, सारुनिय भेद भक्ती दिली. साध्या भोळ्या जीवा होऊनी आधार, दिला मंत्रोच्चार रामकृष्ण. व्रत एकादशी वारी पंढरीची, दिली तुळसीची माळ गळा. सामान्यांसी सोपा भागवत धर्म, भक्ती प्रेम कर्म शिकविले. मकरंद म्हणे भक्तीचा विस्तार, केला नामसार देवोनिया. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.